नगर अर्थात आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले मतदारसंघ जो कायम राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. हा बालेकिल्ला कायम राखून ठेवणाऱ्या पिचड पितापुत्रांनी दोन हजार एकोणीसला भाजपात प्रवेश केला. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी अजित पवारांनी खेळी करत आमदारकीपासून त्यांना दूर नेत या मतदारसंघावर राष्ट्रवादीचा झेंडा कायम ठेवला. पण आता भाजपमध्ये गेलेल्या याच पिचड पितापुत्रांसमोर मोठा पेच निर्माण झालाय. पण तरीही मैदानात उतरण्याची, पुन्हा ताकद निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असून यंदा akole vidhan sabha मतदारसंघात चांगलीच रंजक लढत होणार आहे. त्यामुळे नेमकं काय असणार आहे akole vidhan sabha मतदारसंघाचं गणित पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. आदिवासी तालुका म्हणून ओळखला जाणारा तालुका म्हणजे akole vidhan sabha मतदारसंघ आणि म्हणूनच हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहे. राजकीयदृष्ट्या पाहिलं तर मधुकर पिचड यांचं नाव अकोले तालुक्यात अग्रस्थानी आहे. दोन हजार नऊ ला मधुकर पिचड यांना शिवसैनिक माजी पोलीस अधिकारी राहिलेले मधुकर तळपाडे यांनी टफ फाईट दिली होती. त्यावेळी मधुकर पिचड यांना साठ हजार त्रेचाळीस मतं घेत विजय मिळवला होता, तर तळपाडे यांना पन्नास हजार नऊशे चौसष्ट मतं मिळाली होती. तर पिचड यांचे राजकीय विरोधक असलेले अशोक भांगरे हे अपक्ष रिंगणात होते, त्यांना सतरा हजार मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मात्र मधुकर पिचड यांनी एक प्रकारे राजकीय निवृत्ती जाहीर केली आणि त्यांनी आपला मुलगा वैभव यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं. जिल्हा परिषद सदस्य राहिलेले वैभव पिचड यांनी त्यावेळी सहज विजय मिळवला. पिचड यांना तब्बल सदुसष्ट हजार नऊशे सेहेचाळीस मतं मिळाली, तर त्यावेळी शिवसेनेकडून मधुकर तळपाडे यांना सत्तेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं मिळाली होती. भाजपकडून अशोक भांगरे हे मैदानात होते, त्यांनी सत्तावीस हजार चारशे सेहेचाळीस मतं मिळवली होती. सर्व काही व्यवस्थित असताना मतदारसंघातील सर्व संस्था ताब्यात असताना पिचड पितापुत्रांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभापूर्वी भाजपात प्रवेश केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसवर उमेदवार शोधण्याची वेळ आली. त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य असलेले भाजपचे डॉक्टर किरण लहामटे या नवा चेहरा शरद पवार अजित पवारांनी शोधला. नुसता शोधला नाही तर मताची फाटाफूट होऊन पिचडांना फायदा होऊ नये म्हणून अशोक भांगरे, मधुकर तळपाडे यांसारखे अपक्ष उमेदवारही रिंगणात उभे राहू दिले नाहीत. त्यांची एक प्रकारे लहामटे यांना साथ मिळाली. पिचडांचे सर्व राजकीय विरोधक एकत्र आले होते. त्यातून पिचडांना तब्बल चाळीस वर्षात पहिला धक्का बसला. वैभव पिचड हे तब्बल अठ्ठावन्न हजारहून अधिक मतांनी पराभूत झाले. लहामटे यांना एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतं मिळाली होती, तर वैभव पिचड यांना अवघी पंचावन्न हजार सातशे पंचवीस मतं मिळाली होती.
यानंतर मात्र पिचडांना एकामागून एक धक्के बसण्यास सुरुवात झाली. अगस्ती साखर कारखाना तब्बल अठ्ठावीस वर्ष पिचडांच्या ताब्यात होता, तो देखील त्यांना राखता आला नाही. त्यानंतर पिचडांना स्वतःची राजूर ग्रामपंचायत देखील राखता आली नाही. तेथून जनतेतून राष्ट्रवादीचा सरपंच झाला, पण जास्त सदस्य पिचडांचे निवडून आले. त्यानंतर बाजार समितीही पिचडांच्या हातातून निघून गेली. आता या सगळ्यामुळं पिचड कुठेतरी बॅकफुटवर गेलेत आणि युतीमध्ये त्यांची घुसमट होतीये. घुसमट होतीये असं म्हणण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आमदार किरण लहामटे काही काळ शरद पवारांबरोबर होते, परंतु त्यानंतर ते अजित पवार गटात गेले. महायुतीमध्ये हा मतदारसंघ अजित पवार गटाकडे असणार आहे, तर मग लहामटे हे महायुतीचे उमेदवार असणार आहेत हे नक्की. महाविकास आघाडीमध्ये येथून शरद पवार गटाचे उमेदवार राहतील. पिचडांना कायम विरोध करत आलेले स्वर्गीय अशोक भांगरे यांचे पुत्र अमित भांगरे हे विधानसभे निवडणुकीत उतरणार आहेत हे नक्की ठरले. दिवंगत अशोक भांगरे यांनी अकोलेतून तब्बल सहा वेळा विधानसभा लढवली, मात्र त्यांचे आमदारकीचं स्वप्न पूर्ण झालं नाही. या मतदारसंघात भांगरे आणि मधुकरराव पिचड यांच्यात कायम संघर्ष राहिलाय. पण दोन हजार तेवीस ला भांगरेंचं निधन झाल्याने गेल्या महिन्यात akole येथील जाहीर कार्यक्रमात शरद पवारांनी अमित भांगरे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात किरण लहामटे विरुद्ध अमित भांगरे अशी लढत होणार आहे हे नक्की. या परिस्थितीमुळेच महायुतीमध्ये पिचड पिता पुत्रांची मोठी कोंडी झाली आहे. यामुळे पिचड पिता पुत्रांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात परतण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही असं सांगितलं जाते. त्यामुळे पुन्हा मतदारसंघावर आपला दबदबा निर्माण करण्याचा इरादा पिचड पिता पुत्रांचा आहे. वैभव पिचड हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरतील असा अंदाज सुरू आहे. त्यामुळे अकोलेमध्ये पुन्हा तिरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, पिचड पिता पुत्र आपला बालेकिल्ला परत मिळवतील का? लहामटे यांची आमदारकी जाईल का? भांगरे पुढचे आमदार होऊ शकतात का? कोण असेल akole vidhan sabha मतदारसंघाचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी tod मराठीच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.